श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. पंचवीस जुलैला श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि बावीस ऑगस्टला श्रावण महिना समाप्त होणार आहे. या महिन्यात सौभाग्यवती स्त्रियांना पतीने आपल्या पत्नीला एक भेटवस्तू द्यायची आहे, कारण श्रावण महिन्यात याला मान आहे. तसेच या महिन्यात सोमवारी भगवान भोलेनाथांची पूजा करतात, उपवास करतात. असे मानले जाते की हे सर्व केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर स्त्रियांनी जर सोमवारचे व्रत केले तर अत्यंत शुभ मानले जाते. माता पार्वतीने या श्रावण महिन्यातच भगवान महादेवांना कठोर तपश्चर्या करून प्रसन्न केले होते, म्हणून श्रावण महिन्यातील व्रत स्त्रियांसाठी चांगले मानले जाते. श्रावण महिन्यामध्ये महादेव पृथ्वीवर आलेले असतात, त्यामुळे पृथ्वीवर शिवतत्व खूप प्रमाणात जागृत असते. त्यामुळे या महिन्यात आपण पूजा, आराधना, उपवास करत असतो, त्याचे आपल्याला शीघ्र फळ मिळत असते. त्यामुळे आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे. या श्रावण महिन्यात पतीने आपल्या पत्नीला अशी एक भेटवस्तू आपल्या पत्नीला द्यायची आहे. ही भेटवस्तू दिल्याने पत्नीचं अखंड सौभाग्य प्राप्त होते, त्याचबरोबर पतीची दिवसेंदिवस प्रगती होत जाते. तर कोणती आहे ती वस्तू, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. आता ही भेटवस्तू आपल्या पत्नीला का द्यायची, तर बघा, पत्नीला भेटवस्तू दिल्याने दोघांमध्ये आदर आणि प्रेम सादर करण्याचा मार्ग होय. यामुळे नात्यात अजून प्रेम वाढते, आदर वाढतो. जेव्हा तुम्ही आपल्या पत्नीला भेटवस्तू देता तेव्हा भावना व्यक्त करत असतात, त्यांना तुमच्याबद्दल किती प्रेम आहे हे कळते. इतर वेळी पती पत्नीला भेटवस्तू देत असो किंवा नसो, पण श्रावण महिन्यात ही एक भेटवस्तू आदराने द्यावी. ही वस्तू दिल्याने तुमची कितीही अडलेली कामे पूर्ण होतात, आयुष्य बदलून जातं. नवरा बायकोत जर खूप भांडणे होत असेल तर ते सुद्धा दूर होतात. जेव्हा तुम्ही श्रावण महिन्यात ही भेटवस्तू पत्नीला देता तेव्हा लक्ष्मी तुमच्या घरात खेचून येते, आपल्या प्रत्येक कामाला यश मिळते. तर बघा, आपल्या लाडक्या पत्नीला हिरव्या रंगाच्या बांगड्या भेटवस्तू म्हणून आपल्याला द्यायच्या आहे. मग तुम्ही तीन, सहा, बारा किंवा दोन डझन बांगड्या दिल्या तरी चालेल. तुम्हाला जितक्या शक्य होतील तितक्या बांगड्या तुम्ही तुमच्या पत्नीला द्यायच्या आहे. हिरवा रंग निसर्गाचं, नवनिर्मितीचे, समृद्धीचे रंग मानला जातो. जेव्हा स्त्रिया हातात हिरव्या बांगड्या घालतात तेव्हा हिरवा रंग शांत आणि सकारात्मक ऊर्जा देत असतो, ज्यामुळे आपल्या कुटुंबात सुख शांती टिकून राहत असते. त्यामुळे पतीने या श्रावण महिन्यात आपल्या पत्नीला हिरव्या बांगड्या आवर्जून घालाव्यात. शक्य असेल तर सोमवारी या बांगड्या दिल्या तरीही चालेल.
तर आता दुसरी भेटवस्तू म्हणजे चांदीची जोडवी. ही जोडवी जर पत्नीला भेटवस्तू म्हणून दिली तर पतीचे आयुष्यात वाढ होते. महिलांनी जोडवी पायात घातल्याने त्यांच्या शरीराला थंडावा मिळत असतो, त्यामुळे त्यांचे मन शांत राहते. पत्नी शांत असेल तर घरात वातावरण पण शांततेचं राहतं. ज्योतिषशास्त्रात असे सांगितलेले आहे की स्त्रियांच्या पायातील जोडवी चंद्राचे प्रतीक मानले जातात. यामुळे जो पती आपल्या पत्नीला श्रावण महिन्यात जोडवी देतो त्याच्या घरात लक्ष्मी कायम टिकून राहते. तिसरी वस्तू म्हणजे पायातील पैंजण. स्त्रियांनी पायात पैंजण घातले तर मनावर नियंत्रण राहते, मानसिक शांतता मिळते आणि या पैंजणांच्या आवाजाने सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. ज्योतिषशास्त्रात असे सांगतात, जो पती आपल्या पत्नीला श्रावण महिन्यात पैंजण घालतो त्याच्यावर लक्ष्मी प्रसन्न राहते. मित्रांनो, जर तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही तीनही वस्तू आपल्या पत्नीला भेटवस्तू म्हणून या श्रावण महिन्यात देऊ शकता किंवा फक्त हिरव्या बांगड्या दिल्या तरीही चालेल. तुमच्या घरात सुख शांती लाभेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.